मी बसली होती का नाही? ठीक आहे, बात, सॉरी सॉरी. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, ड्रेस शिवून ठेवलेले आहेत, हात शिलाई करायचे आहेत. हे बघा, थंडीचे ड्रेस शिवलेले आहेत. पटियाला खूप हेवी असते पटियाला. आणि हे बघा, खूप म्हणजे अं, बन हे जे बॉटम आहेत ना, बनवायला खूप म्हणजे खूप वेळ लागतो बरं का. तर छानशी सुरुवात करायच्या आधी तुम्हाला सांगते, हे जोडी आहे. तर शेजार दो- एकमेकीने घेतलेला आहे. तर दोन टॉप आणि दोन पॅन्ट शिवून झालेला आहेत, एकदम रेडीमेड सारखं. तुम्हाला व्हिडिओ येईल. तर गायुराणीला गुड मॉर्निंग करा, उठलेली आहे, खवा दिलाय. हाय करो, हाय, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर चला, शॉर्ट पॅन्ट घातलेली आहे, उठलेली आहे. हां, गुड मॉर्निंग करते, ऐसी गंदी बात हो जाती है. तर व्हिडिओ एडिट केला आहे मी आत्ताशी. तर आता तुम्हाला सांगते, जावई बापू का नाही खूप म्हणजे खूप अ, परेशान, कारण नोकरदार माणूस आपल्या पगारावरच अ, घर चालवतं. ठीक आहे, हिटर चालू आहे. हे बघा, हिटरची काही भीती घेऊ वाटून घेऊ नका. आणि हे आहे केळं आता ठेवलेत. हे जेव्हा गायू राणी पिलू राणीचं चालूच असतं शिलाई. आणि हे बघू शकता, केळं आता सोडून ठेवायचे आहेत, फळ फ्रूट आणतात. आणि आजा राणी, ही ही माझी ड्रेस बघा, तिनं आणले पटियाला किशानं. तर सगळे झाली म्हणजे अशी साफसफाई झाली. आता जेवली गायू. आणि हे आहे ती पोचा आहे. हा, क्या टोपी आहे, शॉर्ट पॅन्ट घातलेली आहे.
टोपी.
तर मी आणते इकडंच जावई बापू का आज. हे बघा, गायू राणीनं असं झ- झोपून पूर्ण बेड असं केलं. पाण्याचा कुठं आवाज येतोय? तर चला, स्टँडवर ठेवते. आणि का म्हणजे अं, हे होते जावई बापू टेन्शनमध्ये. हे सांगते, राशन आणलेलं आहे. राशन इतकं म्हणजे महाग आहे, तुम्हाला सांगू शकत नाही. आजा राणी, क्या कर रही है? मम्मी का टोपी पहन लिया. तर हे तर ठेवते, ठीक आहे. आणि झाडू बघा लाग लागलाय, ठेवलंय तसं. पाण्याचा रॉड आहे, काळजी करू नका. एवढीशी असताना गायून कधी आपल्याला भीती वाटावी अशी वागलीच नाही, कारण चोवीस तास माझं लक्ष असतं. तर अं, हे बघा कसं पप्पा थोडं बाहेर गेले तर कसं हुडकते किशा राजा. तर ड्रेसिंग रूम आहे आमचं, त्याच्यामध्ये घुसलेली आहे गायू. आणि हे बघा, राज आज जावई बापूंनी खूप सारे म्हणजे राशन आणलेलं आहे. राशन भरून घेते. आणि राशन आणताना काय झालेलं आहे तुम्हाला सांगत सांगत खोलते, म्हणजे व्हिडिओ पण हे होईल. राशनमध्ये हे काय आहे आपण खोलून घेऊ. तर हे एवढंसं म्हणजे राशन का नाही अं, सोळाशे की किती रुपयाचं आहे. तर हे आहे, एक मिनिट किसुरे, काय झालं तुम्हाला दिसेना ना? दुसरा हिटरचा बंद करून ठेवला. हे आहे छोले, मोठे छोले. तर हा एक किलो असेल. तर आहे गूळ, ठीक है. किशा कर मत ऐसे, क्या कर दिया?
कुछ नहीं.
ये क्या हो गया? गीला कैसे हो गया?
ये आटा है.
आटा है.
हाँ.
चला ठीक आहे, आटा आहे वाटतं. आणि जावई बापूची गायू राणीचं चाललेलं आहे. हे खोबरं आहे, पहिल्याचं आहे, म्हणजे हे वेगळं आहे. तर हे <coughs> गुळ आणि हे झालं. तर ह्यात का नाही पर्ची त्यांची हरवली. तर आता हे सोळाशे रुपयाचं सामान, ते सोळाशे रुपये घेतलेलं हे आहे पिवळे वटाणे. आणि मग सोळाशे रुपये घेतले, ते घाबरलेत. म्हणजे असं त्यांना वाटतं की माझ्याकडून जास्त घेतलं असणार आहे, कारण इकडं दिल्लीमध्ये खूप म्हणजे खूप हे खसखस आहे. खसखसला पण आता एक डब्यात टाकायचे. ही आहे, आपण खोलत बघू. तर सोळाशे रुपये घेतले ना, आणि का म्हणते त्यांनी पर्ची दिली न दिली, रस्त्यावर टाकली, हे काय माहीत नाही त्यांना. त्यांनी पर्ची दिलेली वाटतं म्हणते म्हणते ते. तीळ आहे, पांढरी तीळ, आपण हे पण हे करून घेऊ. खिशात हे सगळं असं भेटतं बरं का प्लास्टिकच्या. इकडं आपल्याकडे पिशवी वेगळ्या असते. तर खूप दम माणसं इथं ना खूप चोर असतात. ही बघा मोहरी कसली बारीक आहे, मोहरी आहे. मसाला पण सगळा मागून घेतलाय मी. जयू सोळाशे रुपये घेतलंय बघ माझ्याकडून. हे आहे शेंगदाणा, ऑलरेडी आपल्यापाशी एक किलो आहे, एक किलो आणलेली आहे.
मम्मा.
अवघा आहे, थांब बोल दे.
ये नाही मम्मा.
हां, बदाम हा आहे, अर्धा किलो बदाम आहे. तर चला, आणि शेंगदाणे सांडलेत आत बरं का. ती पिशव्या बॅग गेली होती घेऊन गेले होते, पण काय करायचं आता. हे कशाची डाळ आहे? डाळ आपल्यापाशी चण्याची खूप आहे अजून, तरी पण हे अर्धा किलो आणले. ठीक आहे, तर चण्याची डाळ पण अर्धा किलो आणलेली आहे. आणि ही गायुराणीची, माझी गायुराणीची दीड किलो घरात आहे. ही च ही जी डाळ आहे मुगाची पिवळी डाळ, ठीक आहे, ह्याला पण भरून टाकते, कारण बार बार कशाला आता एक बार काढते तर. आणि हे आहे वाटते जिरा, म्हणजे मसाले पण जे जे गरज आहे, दालचिनी, काली मिरी, हे सगळे आहे माझ्यापाशी. हे बघा. आणि हे काय आहे, साखर. ठीक आहे, चायपत्ती आपण कॅन्टीनमधून आणतो. एवढे सगळे सामान का नाही तुम्ही बघून घेऊ शकता. एवढे सामान जावई बापूने आणलेलं आहे. आता बोलते तुम्हाला सांगते मी. तर गायुराणी आता आले, झोपून उठले, खावा दिलाय तिला आणि नोजीमध्ये हे होतंय, तर एक चोटी बांधायची नाही. तर जे पण सर्व्हिसवाले जॉबवाले आहेत ना, आणि मॅक्झिमम फौजी आणि सर्वेच, कारण ते त्यांना माहीत आहे, त्यांना जाणीव असती जो महिन्यातनं पगार येतो त्यातूनच घर परिवार चालवायचं. जे मागं काय असतील आपला परिवार, या आपल्याला काय हितला परिवार, भाडं बिडं, खाणं पिणं, खा जे एका महिन्याच्या पगारात चालवूनच आपल्याला सगळं बघायचं असतं. मुलांचे शिक्षण, खाणं पिणं, इकडचं तिकडचं, कपडे जे पण असतं प्रत्येक महिन्यात. आणि काय त्यामुळे ना त्यांना खूप म्हणजे खूप प्रत्येक वस्तूला लिहून ठेवायला लागतं की मी एवढ्याच आणलं, एवढे गेले आज, आणि हे हे असं झालं प्रत्येक. तर आता माझ्या सासूबाई गेल्या तेव्हापासून ना त्यांचं म्हणजे अचानकच आई कशी गेली, काय कुणाला चार गोष्टी अशी म्हातारी झाली नाही की चार गोष्टी सांगून समजून ह्याला त्याला असं काय बोलली नाही. माझी आई अशी कशी झाली म्हणून, कारण ती डोक्यात आणि कधीही ती विसरत नाही. कधी कुठली गोष्ट म्हणा आणि कुठलंही असं आपल्याला हडबडी असते, आपण ती काम करत सोडून जातो ना, त्यांचं क्लिअर असतं. तर ही पर्ची विसरण्याचं कारण फक्त माझ्या सासूबाई. असं कसं झालं, असं कसं झालं आईचं, हेच त्यांच्या डोक्यात. किती मी म्हणते राजश्री गेली पंडित एवढीशी, तर आत्यांचं पण तेवढंच होतं. आता काय करायचं, जसं राजश्रीला आपण म्हणतो त्याच्या आयुष्य तेव त्याचं आयुष्य तेवढंच होतं, सुख दुःख तेवढंच लिहिलेलं, तसं आमच्या सासूबाईंचं पण. आता कुणाच्या नशिबात किती लिहिले ते वरच्यालाच माहीत. म्हटलं मी अशी म्हणते, समजवते खूप प्रेमानं, पण समजत नाहीत. ओ नो लागलं मारलं बाई, अशी नाही करते रंगदो अभि कुठनं कुठनं आणतं स्टिक, ती वाचायला शिकवायचं ते आहे. तर त्यांना मी समजवते. तर आता हे सोळाशे रुपयाचं सामान आहे नाही, ती टेन्शन त्यांना ते एक दुसरं लागलं. आले आणि आले आले असं हुडकाय लागले, म्हणले जयू वेगे आणली कुठली वस्तू, बाजार आणला तरी ठेवते, मी एवढं एवढं आणलं हे हे म्हणून ती लिहून करते. आणि हे जर बाजार आणलं ना तर हे पर्ची असती, मग जोडते यज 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 असं खूप वेळ झालेला आहे. बिना पर्चीचं आपण बिना हे ठेवलं ना, आणि कधी वेळ जोडलं की असे दोनशे तीनशे रुपये एक्स्ट्रा घेते. या आपल्याकडं कधी आले ही देत नाहीत आपल्याला, पण आपल्याकडून घेतात. मग त्याच्यासाठी ती पर्ची घेऊन माघारी गेलं ना ती मग त्यांना मान्य असतं. आपल्यापाशी पर्चीच नसली, आता कितीला आणले काय आणले कसं कळणार, मग ते पण टेन्शन. तर रात्रभर ती जी पर्ची कुठे गेली असं मी म्हटलं पंडित राहून द्या, उलट त्यानं कमीच घेतलंय तुमच्याकडून पैसे असं म्हणून म्हणून म्हणते हा कमी घेणार आहे तू लुबडून घेणार आहे असं म्हणते. आज मी ते गेल्यावर व्हिडिओ बनवते, कारण ते असले ना असं बोलले की त्यांना पण असं वाटतं ना, टेन्शन येत राहतं सारखंच हे पर्ची. मग नोकरदार माणूस महिन्याच्या पगारात सगळं लिहून ठेवतं, इथं गेलं तिथं गेलं, नसलं ना इथून तिथून घेतलं तरी त्यांचं द्यावं लागतं एवढ्यात मला पुढच्या महिन्यात, असं ते असतं. आणि आपले मी दोन्ही दोन्ही बाजूने मी बिलॉंग करते, म्हणजे आई वडिलाच्या तिकडं काम करून आई बाबा या शेतीतून हिथून तिथून त्यांचं काय असतं, आज काम असलं ना चला ठीक आहे काय नाही उद्या गेलं की आपलं होऊन जाईल असं असतं आपल्याकडं. म्हणजे नोकरवाले नसते ते, नोकरदार ना त्यांचं प्रॉपर लिहिणं बिणं दोन्ही साईडनं मला बघून जाणीव आले, त्यामुळं मी तुम्हाला सांगते. तर हे खरं आहे का नाही नक्की सांगा माझ्या बहिणीनो, जे जे मिस्टर पण जॉब करतात, जे पण जसले कंपनीत असू द्या, कुठले पण असं पोलीसमध्ये आर्मीमध्ये कसल्या जागी पण, ते तुम्ही मी सांगते ती अगदी बरोबर आहे का मी चुकते हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. हा तर चला राशन फटाफट भरून घेते, साडे अकरा वाजून गेल्या. किशा कामात गेले राजा, काय झालं ते बघा स्टिक टाकून गेले रुसून रुसून गेले बरं का काय तिला बोलले ना मी तर रुसून गेले. तू मेरे पे गुस्सा हो गया, गुस्सा हो गया आ बघितलं का? मला म्हणते झूट किती आ करून माझी मी बसली होती का नाही? ठीक है बेटे, सॉरी सॉरी, मैंने सॉरी बोल दिया कान पकड़ के, ठीक है?
साड़ी बनाऊंगी।
आ
मैं दोस्त की साड़ी बनाऊंगी और बारबी बना दूंगी।
आ जाओ, आ जाओ. साडी बनायची साडी, ती साडी घालती वाटतं आता. तर अं, तिची पण कंगी बिंगी करते, गरम पाणी करून आंघोळ घालते. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चला, काळजी घ्या, धन्यवाद.